गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज एस टी स्टँड समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा.
मा- माझ्या जागानं मध्येच ब- तीस वर्ष बसून कुठला युतीला आहे त्या जागानं बसतो मी.
शेतकरी आहे तुम्ही?
हा, शेत.
गडहिंग्लजचा रविवारचा आठवडी बाजार हा पंचक्रोशीतील सर्वात मोठा बाजार. या बाजाराला कित्येक वर्षांची परंपरा आहे. कर्नाटक, महाराष्ट्र आणि गोव्याचे शेतकरी आणि व्यापारी इथे प्रत्येक आठवड्याला गेली कित्येक वर्ष व्यापारासाठी येतात. किती वर्ष बसतात?
तीस वर्ष झालं माझं ना जागा तिथंच आहेत माझं जागा तीस वर्ष झालं बरोबर.
पंधरा वर्ष झालं ह्या जागेवर बसलो मी. पोलीस प्रशासनाने मला मार्किंग करून दिलं, इथून तिथं पण बसून. पाठीमागे लोकांनी म्हणतात की बसायचं नाही आता म्हणून सांगतात. आता कुठं जायचं आम्ही?
काही शेतकरी आणि व्यापाऱ्यांच्या तर पिढ्यानपिढ्या इथे येत आहेत. त्यांच्या व्यापारासाठी बसण्याच्या ठराविक जागा आहेत. नगरपालिकेला ते करही भरतात. पण गेल्या दोन आठवड्यांपासून गर्दीच्या कारणास्तव त्यांना उठविण्यात आले, पण पर्यायी जागा त्यांना देण्यात आली नाही.
तिथं पण पार्किंग करून दिले आम्हाला बसा म्हणून.
पोलिसांनी?
हा, पोलिसांनी सगळं.
आणि गाडी लावायला त्यांना जागा देतात, बसून व्यापार करायला आम्हाला देत नाही.
दहा बाय पाच.
दहा बाय पाच तुम्हाला पण नेमून दिले.
नेमून दिले, घरपाळा भरता आमच्या जागेत आम्हाला बसायला वाव नाही.
एवढ्या तर तिघा जणांनी बस म्हटलं, तिघांनी किती किती बसायचं सांगा?
हा.
व्यापार कसं करायचं सांगा? एवढं तर माल आणणार पाहिजे आम्ही, दुसरे जाऊन इथपर्यंत येणार, कसं व्यापार करायचं सांगा? आल्यापासून पाचशे तर पगार पाहिजे का नको? गाडी बाजार तीनशे द्या पाहिजे आम्ही इथपर्यंत यायला.
जागा गडहिंग्लजमध्ये परत होईना, जागा गडहिंग्लजमध्ये.
तिथं बसलं तिथं पहिला उठवलंय, तिथं बसलं तिथं उठवलंय, साहेबांनी तिथं सांगितलं तिथं उठवलंय, हा? इथं शेवट इथं बसलं तिथं उठवलंय, माझ्या जागला तिथं बसू द्यायला नाही राहणार चौकीदार.
त्यामुळे या संतप्त शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी आपली तक्रार नवदुर्गा फाउंडेशनकडे केली.
आठवड्यातनं एकदाच बाजार भरतो आणि शेतकरी लोक त्या निमित्ताने ह्या अ, रविवारच्या बाजारासाठी आलेले असतात आणि त्यांचे जो बाजार विकायचं जे ठिकाण आहे ठरलेलं त्या ठिकाणावरनं त्यांना उठवलं जात आहे आणि त्यांना उठवतात परंतु जागा देत नाही. हे ते अन्याय करायलेत गो गोरगरीब शेतकऱ्यांवर, तो अन्याय कुठंतरी थांबवावा.
हे राबून खायचं आम्ही तर शेतकरी आहे आणि आम्हाला जागा नाही, काय नोकरी नाही, काय नाही आणि हे राबायचं इथं, हे पण राबून खायला आम्हाला नाही.
कर्नाटक
बसायचं नको, दुकानाला जायचं आहे, पार्किंग करून जाते आमच्या सम- समोर इथं. म्हणजे एक रुपयाचा व्यापार नाही, बारा झाला आता वाजून, सकाळी आठला येऊन बसला इथं.
इकडे सगळ्याला उठवा, आम्ही जातो, काही टेन्शन नाही आम्हाला. कारण एकट्याला उठवून एका बसवायला म्हणजे चुकीचं आहे त्यांचं.
मला जागाच नाही, तिथं मध्ये बसत होतं इथं.
या नवदुर्गांनी पोलीस प्रशासन आणि नगरपालिका प्रशासनाची भेट घेऊन आठवडा बाजारातील या व्यापाऱ्यांना रविवारच्या बाजारासाठी कायमस्वरूपी पर्यायी जागा उपलब्ध करून देण्याचे निवेदन दिले.
कायमचाच तोडगा या प्रश्नाचा निघावा यासाठी एकत्र जमून हा विषय संपवून घेऊ.
पाच फूट जागेसाठी नगरपालिकेचा कर पन्नास रुपये ते भरतात, पण पन्नास रुपये भरून देखील त्यांना त्या जागेवरनं हलवलं जातं. त्यांच्या पाठीमागे जो व्यापारी जे दुकानदार आहेत ते दुकानदार डायरेक्ट त्यांचा माल आणून बाहेर फेकतात.
पहिला बारा फुटाला पन्नास रुपये गेलं, आता पाच दहा फुट पाच फुट
कोण घेतंय? कोण? नगरपालिका. मग तुम्ही नगरपालिका सीओनला सांगितलं काय हे?
नगरपालिका सांगितलं तर पोलीस म्हणतात
यायचं तर या, नाही तर पुढच्या वेळी येऊ नका म्हणतात.
आता जर बाकीच्या शेतकऱ्यांनी जर यायचं नसेल, व्यापाऱ्यांनी यायचं नसेल, तसं पेपरला तुम्ही आउट करा की बाहेरच्या कुणी येऊ नये म्हणून हे प्रशासनानं सांगावं. मग कोणी येत नाही, तुम्ही जाहीर करा तसं.
दुकानदार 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 ए टू झेड दुकानदार आम्हाला बसू देत नाही आहे. मग आम्ही कुठे जायचं? दर आठवड्यात एका दिवशी
जागा झाल्या आता मला होतच नाही आम्हाला जागा पाच फुटामध्ये.
ह्याच्या आधी तुम्ही किती फुटात बसत होता?
दहा बारा फुटामध्ये बसत होतो.
ज्या ठिकाणी हे शेतकरी लोक बसत होते त्या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून त्यांचं आयुष्य गेलंय आणि त्याच लोकांना उठवून दुसऱ्या लोकांना बसवले, मग त्या जुन्या लोकांना जायचं कुठं हे प्रशासनाने सांगावं.
ते काय दररोज उठून व्यापारी येत नाही शेतकरी लोक. एक रविवारी आठवड्यातनं एक रविवार आपल्या आपल्या गडहिंग्लजकरांच्यासाठी ते आजूबाजूचे शेतकरी लोक आलेले असतात.
आमच्या जागेवर फळवाल्यांना येऊन बसवले, बरं त्या ठिकाणी बसणाऱ्या लोकांना जागा का तुम्ही दिली नाही? त्या लोकांना जागा तुम्हाला तुम्ही दिली पाहिजे ना.
नवदुर्गा फाउंडेशनच्या या स्तुत्य कार्याला प्रतिसाद देत मुख्याधिकारी यांनी नऊ मे रोजी व्यापारी संघटना, समाजसेवी संघटना, शेतकरी, फेरीवाले, फळ व्यापारी यांची एकत्रित बैठक जाहीर करीत यावरील कायमस्वरूपाचा तोडगा काढण्याचे आश्वासन दिले.
आज रोजी गडहिंग्लज शहरामधील बाजाराच्या समस्येबाबत काही संघटनेने, नागरिकांनी आणि प्रशासनातर्फे सुद्धा काही येणाऱ्या अडचणी या संदर्भात नवदुर्गा फाउंडेशनच्या वतीने चर्चा झाली. या चर्चेमध्ये त्यांच्याही काही सूचना आलेल्या आहेत, त्याचबरोबर प्रशासनाच्याही आम्ही त्यांना अडचणी सांगितलेल्या आहेत, पर्यायही सांगितलेले आहेत. पण या संदर्भात इलेक्शन झाल्यानंतर म्हणजे सात तारखेनंतर नऊ तारखेला सर्वपक्षीय सभा विक्रेते, पोलीस प्रशासन, वार्ताहर यांची एक संयुक्त बैठक घेऊन कायमस्वरूपी तोडगा काढण्यासंदर्भात चर्चा करण्यात येईल. तर या बैठकीत संबंधितांनी उपस्थित राहावे. याबाबतचे अलिदा आपणास सर्व नंतर सुद्धा कळवण्यात येईल. धन्यवाद.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन संदीपसह लता पालकर, गडहिंग्लज.
सात पर्यंत कुठं फिरायला तर जागाचं द्यायलाच नाही.